तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आशिष म्हणजे कोकण स्टुडिओ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तर आज मैत्रिणीचं माझं लग्न आहे. तर 3:30चं लग्न आहे, बरोबर आता 2:30 वाजले. तर मी आज जाते लग्नाला, बघू शकता. तर मित्रांनो, आलो गावी आणि भेटवस्तू घेतली. ते काय आहे ते बघायचे असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता अरे गाडीवरनं जातोय, ऊन पण खूप आहे. तर आता मित्राला सांगितलं.
काय काय बघतोस ह्या माकडावाणी तोंड आहे. नमस्कार लाईव्ह आहे.
माकडावानी तोंड आहे ते.
मग तू काय हा सज धजके?
अरे सज धज के जा रहे शादी के लिए. आमचे ब्लास्टर मंडळ हे बघा, ब्लास्टर घेऊन जात आहेत. कुठे ऑर्डर होती?
सावर्डा.
ऑर्डर. तर मित्रांनो, कोणाला जर ब्लास्टर जर पाहिजे असेल तर खाली नंबर दिला आहे स्क्रीनच्या इथं खाली, तर नक्की कॉन्टॅक्ट करा कोणाला जर ब्लास्टर पाहिजे असेल तर. तर मित्रांनो, आता काका पण आहेत तिकडं, आता त्यांच्या गाडीवरून आता ते जात आहेत. तर मित्रांनो, आता आलो आहे, तर जरा तुम्हाला मंडप वगैरे दाखवतो सेटअप. त्या साईडला बघा, साईडला जेवायचं आहे. तर आता डायरेक्ट आता एंट्री आतमध्ये मारणार आहे. आतून आतमध्ये एंट्री मारलेली. मेन काकींचा पहिला फोटो घेतो. काकी इकडे बघा. हो इकडे बघा, दिसतंय. हा. दिसतंय. मेन चल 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 चल. पहिले प्रेक्षकांचं जरा पाहुणारे येणाऱ्यांचं करवल्यांचं जरा घेऊ दे. मामा आहेत तर आतमध्ये आता पहिला करवल्यांना घेतो. मेन कुठे करवले?
मेन सावड्यात.
तिकडे आहे काय बंट्या?
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवुरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलं शुभमंगलं सावधानं सावधानं शुभमंगलं सावधान.
लवकर होतं. पहिल्या मित्रांनो ओळख करून देतो. हा आमचा
बोलो करून
सायलीचा भाऊ सुयोग. हे अंजू, अंजू इकडे बघ. हे अंजू, हे आपलं अभिषेक शेठ, सध्या सध्या गावचे मानकरी आता म्हणायला लागेल. आणि मेन कुठे हे बघा, हे मेन कार्यकर्ते हे बघा, ते आता पडलेच जरा. चला तर
चहा पियाला आठवतोय का?
तर मित्रांनो आता गिफ्ट घेतलेलं आहे आणि हे बघा, आणि आता जरा फोटोशूट चालू आहे. चला तर. आणि हे बघा, हे आमचे सनी शेठ. सनी होताच कुठे?
सकाळला जाते ना ते इथनं वरनं पेनच होत आता.
ए बाबा, आता मॉडेल अगदी दिसते, मॉडेल <laughs> चायनाचे हिशोब. आणि आमचे हे बघा सनी सर. हो सनी सर पुढे बघा. चला तर आता जरा हे इकडे लाईन लागली आहे इकडे. हे बघा, हे आमचे डीजे ऑपरेटर सुशांत सुशांत घाणेकर आणि हे त्यांचे खास PA. काल हलत गाजवत होतं झोपूनच.
कोण झोपलं होतं?
हा मग काय बंटी शेट.
बंट्या कुठं आहे? बंट्या चल चल फोटो काढायचा आहे.
चला तर जरा फोटोशूट काढायचं. चला तर. तर मित्रांनो आता गिफ्ट देतो.
तर मित्रांनो, असा गिफ्ट तरीने दिलेला आहे, तर बघू शकता. अरे चला चला चले चल, ओके.
चल सायली.
आम्ही आता जातो. चला तर गिफ्ट देऊन झालाय. चला आता तर आज आता कुठं पंचपक्वान, जरा भूक लागली तर पंचपक्वानासाठी स्वतः जातो आता. काय हे चला, हे भूक लागली मला, चल आता.
हा मम्मी.
ते मम्मी तिकडे आहे.
मम्मी.
चला तर इकडे आता गिफ्ट वगैरे दिलेलं आहे. आता ए, तुला आता सोडा ये.
नको, मी जाते आता.
ये जो हे थांब, ए थांब थांब, टंप्या सांगते जा की आता.
तिला सोडून या. ती गाडी आणली त्याला सोडायला सांगतो.
थांब, टंप्याला सोडा सांगतो, एक मिनिट. टंप्याशी रुणाली सोडून ये.
काय नको व्हिडिओ व्हिडिओ आपण.
अरे सोडून ये तिला.
कोणला?
रुणाली आणि तसं जातेस ना, जेवायला नाही ना थांबत.
चौकात नाही परत आले.
आणि हे बघा फॅशन प्रो मॉडेल.
ती
किती काढले, किती बोलतेस, काढायच्या टायमिंगला बोलायला लागते.
Anju, bye bye.